महायुतीत विश्वासात न घेतल्यास आम्ही पण लढू, गनिमी कावा दाखवून देऊ असा इशारा राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष उमाकांत वारंग यांनी दिला आहे.
सर्व कार्यकर्ते आमच्याबरोबर मिटिंगला होते राष्ट्रवादी पक्षाचे. तर मी एकच सांगतो की वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग जिथे जिथे आता निवडणूक जाहीर झाली तिथे सर्व उमेदवार आमचे राष्ट्रवादीचे उभे राहतील. आमच्या जर आमची जी उभे केल्यानंतर जर आमच्याबरोबर बोलणी झाली त्या लोकांची, तर आम्ही आमचा मित्र पक्ष आहे त्यांच्याबरोबर सहमत करून आम्हाला जे सीट देतील ते आम्ही घेऊ.
सहमती घेऊ.
पण आम्हाला एवढं लक्षात ठेवा की आम्हाला असं कमजोर समजू नका, आम्ही गृहीत धरू नका, आम्ही सगळ्या सीट उभे करा.
गृहीत धरू नका.
कारण आता तुम्ही कार्यकर्ते बघितले असतील, हे कार्यकर्ते एक कार्यकर्ता म्हणजे आमचा लाख कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. त्याप्रमाणे आणि गनिमी काव्याने आम्ही निवडणूक लढू, एवढं त्या पक्षाने लक्षात ठेवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.